भरधाव कंटेनर ट्रकने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या धडकेत दोन्ही दुचाकी चालकांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना सोलापूर पुणे महामार्गावर वेणेगावजवळ असलेल्या पंढरपूर फाटा येथे आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पंढरपूरवरून सोलापूरच्या दिशेने जाणारी कार क्रमांक एम एच तीस ए एफ शहाण्णव एकवीस ही अचानक रस्त्यावर आडवी आली. त्यावेळी मागून भरधाव वेगात येणारा कंटेनर ट्रक क्रमांक के ए चौतीस डी एकोणतीस शहात्तरने कारला वाचवण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या कडेला वळण घेतलं. त्याचवेळी समोरून चाललेल्या दोन दुचाकींना क्रमांक एम एच बारा ई के सत्त्याण्णव त्र्याहत्तर आणि एम एच पंचेचाळीस ए जे शून्य चार शहात्तर ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की ट्रकची चाकं दोन्ही दुचाकीस्वारांवरून गेली आणि दुचाकी चालकांना फरफटत नेलं. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकीस्वारांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दोन्ही मृतदेह वरवडे टोलनाका येथून आणि टेंभुर्णी येथील अकबरभाई खान यांच्या रुग्णवाहिकेतून टेंभुर्णी शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती.